बाप्पा घरी आले की गोड प्रसादाशिवाय पर्वच नाही. मोदक म्हटले की बाप्पाची आठवण येतेच, पण यावेळी मी आणलाय एकदम हटके मोदक, रव्याचे मोदक, तेही चॉकलेट फ्लेवरमध्ये. सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे हे फक्त पंधरा मिनिटात तयार होतात आणि तेही एक वाटी रव्यापासून. एक वाटी रव्यापासून तीस मोदक बनवलेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी घेतलेला आहे तीन चमचे तूप आणि त्यामध्ये घातलेला आहे एक वाटी रवा. आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जसं आपण प्रसादाला भाजून घेतो तसाच सेम इथे रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी रव्यासाठी दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. केळी जर घातली तर आपले जे रव्याचे मोदक आपण बनवणार आहोत ना ते अगदी दिवसभर ठेवले ना तरी अजिबात कडक होणार नाही. रवा भाजला की मग त्यामध्ये केळं छोटं छोटं कापून ह्यामध्ये टाकायचं आहे आणि केळीसुद्धा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायची आहेत. आता ही केळी जोपर्यंत सॉफ्ट होत आहे तोपर्यंत मी एका साईडला एका छोट्या टोपामध्ये घेतलेली आहे एक कप साखर आणि त्यामध्ये घातलेले आहे दोन कप दूध आणि त्याबरोबरच मी इथे घेतलेले आहे दोन चमचे कोको पावडर. आता गॅस ऑन करायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे दूध उकळू द्यायचं आहे, म्हणजे साखरसुद्धा यामध्ये वितळेल आणि कोको पावडरसुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. आता रवा भाजून केळीसुद्धा आपली छान सॉफ्ट झालेली आहेत, दूधसुद्धा चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता आपण हे रव्यामध्ये अगदी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, एकदमच टाकायला जाऊ नका, अगदी थोडं थोडं करून आपण हे दूध ह्यामध्ये पूर्णपणे टाकून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. सगळं दूध टाकून झालं की मग आपण व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण घट्ट झालं की मग आपण याला झाकण देऊन पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. पाच मिनटानंतर झाकण काढून पाहाल तर मस्त दूध आहे ना ते रव्याने शोषून घेतलेलं आहे आणि रवासुद्धा छान फुललेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत आणि वेलची पूडसुद्धा घालायची आहे आणि आणखीन हे मिश्रण दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. कितपत शिजवायचं आहे तर ह्या मिश्रणाचा छान असा गोळा तयार व्हायला सुरुवात होते, त्यावेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पाच मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. आता मी मोदक करायला सुरुवात करणार आहे, तर सगळी तयारी करून घेत आहे. एकीकडे आपला तयार रवा ठेवलेला आहे आणि एका छोट्या ताटलीमध्ये मी थोडेसे बदाम बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. हा माझ्याकडे असा मोदकांचा साचा आहे, तर साच्यावर आपण काय करायचं, थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत आणि आपण तयार रवा त्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि भरताना अगदी कचकचून भरून घ्यायचा आहे, म्हणजे छान मोदकांचा शेप येतो आणि जे काही एक्स्ट्रा आलेलं असेल ते सगळं बाहेर काढायचं आहे आणि मग व्यवस्थित आपला मोदक तयार होतो. हे मोदक असे झटपट तयार होतात आणि दिसायला सुद्धा एकदम सुंदर असतात आणि चवीला तर एकदमच मस्तच. साच्यातून बाहेर मोदक आला की बघा कडेला असं थोडंसं शार्पनेस असते, तर आपण हलक्या हलक्या हाताने ते दाबून मोदक आपला छान तयार करून घ्यायचा आहे. एकदम मस्त मोदक तयार होतो.
ह्यामध्ये आपण केळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जे मोदक आहेत ना दिवसभर मस्त सॉफ्ट राहतील, अजिबात कडक होणार नाही. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर बिना कोको पावडरचे सुद्धा तुम्ही असे फक्त रव्याने केळ्याचे मोदक बनवू शकता, अगदी छानच लागतात. असे आपले हे झटपट तयार होणारे मोदक आता तयार झालेले आहेत. अगदी एक वाटी रव्यापासून मी तीस मोदक तयार केलेले होते. साचा माझा मीडियम आकाराचा आहे म्हणून तीस मोदक झाले. जर तुमचा अगदी मोठा साचा असेल तर तुमचे थोडेसे कमी होऊ शकतात. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.